shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तुम्ही रस्ता केला, त्याचं बिल काढून चार पैसे कमवले असतील, पण या खड्ड्यात एखाद्याचा हातपाय मोडला, जीव गेला तर कोण जबाबदार? नगर मनमाड रस्त्यावर प्रेमदान चौक जवळचा हा प्रकार. बाकीकडे ठेकेदाराने किती माती खाल्ली असेल हे दिसतं. माध्यमांनी दाखवल्याशिवाय तुम्हाला हे खड्डे बुजवायचे शहाणपण येणारच नाहीये का? शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून शहराला विकासाची दिशा मिळाली आहे. जगताप यांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा करून शहरासाठी मोठा निधी आणला आहे. त्यातून सुरू असलेल्या विकास कामांमुळे शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे, असे प्रतिपादन महानगरपालिकेचे माजी सभापती किशोर डागवाले यांनी केले. एप्रिल महिना येताच लहान मुलांना वेध लागतात ते नानाविध शिबिरांचे. सकाळी आणि सायंकाळी शहरातील वेगवेगळी सभागृहे या चिमुरड्यांच्या आवाजाने आणि विविध गोष्टी शिकण्याच्या कुतूहलाने भरून गेलेली असतात. यंदा मात्र उन्हाळा आला असला तरी शिवारांची चाहूल मात्र लागलेली नाही, कारण यंदा शाळेच्या सुट्ट्या लांबणीवर पडल्यामुळे शिबिरांनी मे महिन्याचा मुहूर्त गाठला आहे. शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील शिवनेरी चौकातील बंद मेडिकल फोडून चोरट्यांनी आठ हजारांची रोकड लांबवली. ही घटना शुक्रवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास घडली. कार्तिक विकास घोडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झाला आहे. तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने अवैध विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या एका स्विफ्ट कारवर कारवाई करत वीस हजार नऊशे सत्तर रुपयांची दारू व दोन लाखांची कार जप्त केली आहे. या प्रकरणी एका जणाविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.